हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमाझेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज खूप स्पेशल डे आहे. आज आहे फोर्टीन नोव्हेंबर, चौदा नोव्हेंबर म्हणजे बालदिन, children'sday. तर आज आपल्या सगळ्या छोट्या सबस्क्रायबर्सला, छोट्या दोस्त मंडळींना, सानवीच्या मित्रमैत्रिणींना चिल्ड्रन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy children's day.
Happy children's day. तर या children'sdayspecial न दिवसानिमित्त आहे ना, मी एक स्पेशल रेसिपी आज सगळ्या माझ्या छोट्या मित्रमंडळींसाठी घेऊन आलेली आहे. तर त्यांच्या सगळ्या मम्मा लोकांनी म्हणजे माझ्या मैत्रिणींनी तुमच्या मुलांसाठी ही आजची रेसिपी नक्की ट्राय करा, तुमच्या मुलांना खूप आवडेल. तर चला, आजचा हा children'sdayspecial vlog जो आहे ज्याच्यामध्ये रेसिपी दाखवलेली आहे तो सुरू करूया. जर रेसिपी आवडली तर प्लीज आपल्या आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि सगळ्या छोट्या दोस्तांना अजून एक रिक्वेस्ट आहे की आपल्या सानवीचं जे चॅनल आहे सानवीज आर्ट पॅलेस, त्याला पण प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सध्या परीक्षेमुळे तिला आहे ना टाईम मिळत नाही त्याच्यावर काही जास्त टाकायला, पण ती आता सुट्ट्यांमध्ये ना नक्की जास्तीत जास्त आर्ट रिलेटेड ज्या व्हिडिओज आहेत ना ते ती टाकणार आहे, है ना सानवी?
हां.
ओके, तर चला पुन्हा एकदा तुझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना विश कर.
Happy children's day.
<laughs>
तर मैत्रिणींनो, आजची children special day recipe आहे white sauce pasta. Red sauce pasta मी मागे एका शॉर्ट्समध्ये दाखवलेला आहे की रेड सॉस पास्ता कसा बनवायचा, पण आज आपण व्हाईट सॉस पास्ता बनवणार आहे. तर इथे मी मॅक्रोनी पास्ता घेतलेला आहे. पास्ताचे वेगवेगळे प्रकार आहेत. आपल्या इथं शक्यतो ही अशा प्रकारची मॅक्रोनी पास्ता, फुसली आणि पेनी पास्ता अशा प्रकारचे पास्ता जास्त करून चालतात. तर इथे मी मॅक्रोनी पास्ता घेतलेला आहे. आता हा आहे ना एकदम कडक असतो बरं का, तर शिजायला याला खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे गरम पाणी करायचं, मस्तपैकी उकळतं पाणी ठेवायचं गॅसवर आणि छानपैकी एक पंधरा ते वीस मिनटं चा छान असं शिजू द्यायचं, ते उकडून घ्यायचं. मी शक्यतो आहे ना ओव्हनमध्ये उकडून घेत असते, एक बारा मिनटं लागतात उकडायला. खूप छान असं उकडून निघतं, त्याच्यामध्ये मऊसर उकडून निघतं. फक्त उकडताना आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि भरपूर साऱ्या पाण्यामध्ये छान असं शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित पास्ता, आणि तो साईडला गाळून ठेवून द्यायचा आहे तेल लावून, थोडासा तेलाचा हात लावून ठेवून द्यायचा आहे. आता आपल्याला सॉस बनवायला घेऊया. त्याच्यासाठी ना मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण बटर टाकून घेऊया. बटर जळू नये म्हणून तुम्ही थोडंसं किंचितसं तेल पण याच्यामध्ये टाकू शकता. आता याच्यामध्ये ना आपण थोड्याशा भाज्या ॲड करून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, मस्त असा गुलाबीसर करून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी रंगावर भाजल्यानंतर आता याच्यामध्ये आपण भाज्या ॲड करणार आहोत. इथे मी घेतलेली आहे शिमला मिरची आणि गाजर बारीकसं कट करून घेतलेलं आहे, त्यात आपण याच्यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये मशरूम ॲड करू शकता, मक्याचे दाणे ॲड करू शकता. मी इथे मक्याचे दाणे ॲड केलेले आहे, फ्रेश असे मक्याचे दाणे आहे. त्याच्यामध्ये स्वीट कॉर्नमधले जे मिळतात ना आपल्याला ते मी इथे टाकलेले आहे. याने ना व्हाईट व्हाईट सॉसमधला जो पास्ता आहे ना खूप अप्रतिम लागतो. त्याच्यामुळे ना मक्याचे दाणे तुम्ही आवर्जून टाका. एक वेळेला मशरूम नसेल तरी ते तुम्ही स्किप करू शकता, पण मक्याचे दाणे तुम्ही आवर्जून टाका. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशा भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. बटर असल्यामुळे याच्यात आता परत असं वेगळं मीठ टाकून शिजवण्याची गरज नाही आहे. मस्तपैकी याच्यावर झाकण टाका आणि छान अशी वाफ येऊ द्या. मक्याचे दाणे असे छान फुलून येतील आणि बाकीचं पण आपलं गाजर आणि शिमला मिरची जी आहे ना ती पण मस्त अशी शिजून निघेल. आणि थोडीशी क्रंची ठेवली तरी चालेल तुमच्या मुलांना जर आवडत असेल तर, पण शक्यतो चांगली अशी शिजवून घ्या, कारण मग मुलं काय करतात भाज्या सेपरेटली काढून टाकतात जर त्यांना ते क्रंची असे लागले तर. त्याच्यामुळे इथे छान अशा भाज्या मी शिजवून घेतलेल्या आहेत. आणि आता इथे ना मी एक दोन ते तीन चमचे ना मैदा ॲड केलेला आहे. सुका मैदा छान असा चाळून घ्यायचा आणि तो इथे ॲड केलेला आहे आणि तो या भाज्यांमध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. थोडा लाल रंगावर पर परतून घ्यायचा. काही जण आहे ना ह्याची दुधामध्ये थोडीशी अशी स्लरी करून पण तुम्ही टाकू शकता, पण मी इथे सुक्काच मैदा पहिला ह्याच्यामध्ये टाकून इथे छान असा परतून घेतलेला आहे. तर व्हाईट सॉस पास्ताचा मेन बेस तुम्हाला कळाला असेल तर व्हाईट सॉस पास्ताचा मेन बेस आहे मैदा. आता इथे मी थोडीशी रेड चिली टाकलेली आहे, रेड चिली फ्लेक्स टाकलेले आहेत. इथे तुम्ही थोडीशी लाल पावडर पण टाकू शकता जर तुमच्याकडे रेड रेड चिली फ्लेक्स नसतील तर. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये दूध ॲड करत जायचं आहे. आता दुधाचं मी तुम्हाला सांगते जी क्वांटिटी आहे ना ही हळूहळू आपल्याला टाकत जायची आहे. जसं आपला मैदा जो आहे हा शिजत शिजत जाईल त्या प्रमाणात आपल्याला इथे दूध आहे ना ॲड करत जायचं आहे. थोडं थोडं करायचं, नाही तर काय होईल गुठळ्या होणार. जर तुम्ही एकदम दूध जर ह्याच्यामध्ये टाकलं तर गुठळ्या होणार. तर तसं न करता आपण थोडं थोडं दूध टाकून आहे ना मैदा तो जो आपण टाकलेला आहे तो छान असं शिजू द्यायचा आहे. कारण आपल्याला हा जो सॉस आहे ना तो थोडासा मीडियम पातळ ठेवायचा आहे, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. जास्त घट्ट ठेवला तर जो आपण याच्यानंतर वरण आपण पास्ता ॲड करणार आहे तो एकदम असा कोरडा कोरडा ड्राय होऊन जाईल. त्याच्यामुळे मीडियम आपल्याला असं पातळ ठेवायचं आहे. तर आता थोडासा मैदा शिजल्यानंतर आता ह्याच्यामध्ये ना मी किसलेलं चीज ॲड करत आहे आणि पुन्हा आता आपण थोडंसं हलवल्यानंतर थोडंसं घट्ट होणार आहे हे, त्याच्यामुळे पुन्हा आपण दूध ॲड करायचं आहे. तर जसं मी पहिलं सांगितलं की आपल्याला दूध ॲड करत करत हळूहळू स्लोली आपल्याला ॲड करायचं आहे. आता चीज आपलं इथं पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे मस्तपैकी. आता आपण याच्यामध्ये आपला जो उकळून ठेवलेला पास्ता आहे पहिलाच तो टाकलेला आहे. आता मी पास्ता उकडत असताना आपण थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण आपल्याला त्या हिशोबाने आता आपल्याला टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी ओव्हनमध्ये पास्ता हा उकडून घेतलेला आहे, त्याच्यामुळे छान असं मऊ शिजलेला आहे हा.
आणि आपला जो व्हाईट सॉस बनलेला आहे, रेडी झालेला आहे, त्याच्यामध्ये छान अशी ही जी मॅक्रोनी पास्ता आहे हा मस्तपैकी असा परतून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला याच्यामध्ये याच्यावर थोडंसं दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जो काही सॉस आपण बनवलेला आहे तो याच्यामध्ये मस्तपैकी मुरेल. एक दोन ते तीन मिनटं मस्तपैकी दणदणीत वाफ आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता मस्तपैकी आपला white white sauce pasta, cheese pasta ready आहे. जर तुम्हाला आणखीन जर ड्राय वाटत असाल तर तुम्ही थोडंसं वरून आणखीन दूध ॲड पण करू शकता, काहीच हरकत नाही आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त आपला व्हाईट सॉस पास्ता इथे रेडी झालेला आहे. मिठाचं प्रमाण जसं मी तुम्हाला सांगितलं तुम्ही ते ॲडजस्ट करायचं आहे, कारण आपण बटर टाकलेलं आहे, त्याच्यानंतर पास्ता शिजताना पण आपण मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण तुम्ही चेक करून व्यवस्थित टाका. रेड चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो शिवाय चव नाही, त्याच्यामुळे दोन्ही इथं मी मस्तपैकी वरून टाकून घेतलेलं आहे. आणि गरमागरम आपल्या छोट्या मुलांसाठी हा आपला व्हाईट सॉस पास्ता तयार आहे. तर हा गरमागरम खाण्यातच मजा आहे बरं का. हा टिफिनला वगैरे देऊ नका मुलांना, पहिलंच सांगते, कारण कुठलाही पास्ता म्हणा, मॅगी म्हणा, ही कधीही मुलांना टिफिनला देऊ नका. जर द्यायची असेल तर फ्रेश गरमागरम बनवून त्याच वेळेला मुलांना खायला सांगायचे आहे. तर चला, तर आजच्या या स्पेशल दिवशी तुमच्या मुलांना हे मस्त असं सरप्राईज नक्की द्या.
या चहा प्यायला. थंडीच्या दिवसांमध्ये असा सारखा गरम गरम चहा प्यावा असा वाटतो. तर इथे चालला आहे सानवीचा अभ्यास. सानवीनी ब्रेक घेतलाय थोडासा आणि अगस्त्यचा चाललाय आमच्या डान्स. अगस्त्य हाय कर, हाय. तर अगस्त्यतर्फे पण सगळ्या माझ्या छोट्या मित्रमंडळींना पुन्हा एकदा चिल्ड्रन्स डेच्या शुभेच्छा. आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. आवडली ना? आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि नक्की शेअर करा.
हम्म आणि सानवीचा चाललाय अभ्यास. सानवीची मंडे पासून आहे एक्झाम.
पण उद्या तर पार्टी आहे ना आणि फ्रायडे हॉलिडे.
<laughs> हा हा ते सांग, पार्टीचं सांग.
उद्या आमची पार्टी आहे
कशासाठी?
children'sday साठी. आम्हाला गिफ्ट्स पण भेटणार आहे.
हम्म तर तिच्या शाळेमध्ये ना उद्या चिल्ड्रन्स डेची पार्टी ठेवलेली आहे, त्याच्यामुळे मॅडमची सगळी तयारी चालली. उद्या काय काय प्लॅन करायचा, डान्स करायचा सगळा. तर सानवी तर एन्जॉय करणार आहे चिल्ड्रन्स डेचं मस्तपैकी. तुम्ही पण एन्जॉय करा. चला बाय.
बाय.